नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमधून एक समाज मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. 15 वार, 280 टाके आणि टाक्याचा दोरा 22,000चा. ही वाईट अवस्था एका नराधमानं भावकीतील महिलेची केली आहे. केवळ शरीर सुखाच्या मागणीला त्या महिलेनं विरोध केला आणि नराधमाच्या विकृतीनं अगदी निर्दयपणे त्याच्या संपूर्ण शरीरावर कटरने अनेक वार केले. त्याला गंभीर जखमी करत तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून समाज मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. एका 36 वर्षीय महिलेने शरीर सुखाच्या मागणीला विरोध करताच 19 वर्षीय अभिषेक तात्याराव नवपुते, राहणार घारदोन, या तरुणाच्या रागाचा पारा चढला आणि त्याने इतक्या निर्दयीपणे महिलेवर कटरनी वार केले की महिलेच्या तोंडापासून कमरेपर्यंत तब्बल 15 वार केले आहेत. महिला शेतात काम करत असताना अभिषेकने तिला मोबाईल करून "तू माझ्यासोबत झोप, नाही तर तुझ्या जावेसोबत माझं जुळवून दे" असं बोलल्याने या महिलेने मोबाईल कट केला आणि अभिषेकचा इगो दुखावला. त्याने लगेच ही महिला ज्या शेतात काम करत होती तिथे आला आणि काही बोलायच्या आतच तिच्या तोंडावर सपासप वार केले. तर लगेच तिच्या मानेपासून कमरेपर्यंत सुमारे 15 वार केले. तेव्हा ही महिला मृत पावली या विचाराने तो निघून गेला. या महिलेने स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण नराधमाच्या ताकदीपुढे तिचं काहीच चाललं नाही. काही ग्रामस्थांनी या महिलेला वाचवण्यासाठी लगेच रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी अथक परिश्रम घेत महिलेला वाचवण्यासाठी तातडीने उपचार सुरू केले असून सध्या ही महिला जीवन मृत्यूशी झुंज देत आहे. त्यावेळी बोलताना महिलेने आपले दुःख व्यक्त केले. ती म्हणाली की वेदना इतक्या होत आहेत की डोळ्यातून अश्रू येत नाहीत. टाके इतके घातले आहेत की सगळं शरीर गोदडी शिवल्यासारखी शिवली आहे. या वेदना ऐकून संपूर्ण समाज मन अगदी सुन्न होत आहे. अशा नराधमाला कायद्याची नव्हे तर समाजाच्या ताब्यातील शिक्षेची गरज आहे. यानंतर डॉक्टरांनी दिलेली माहिती तर खूप वेदनादायी जाणवते, कारण या महिलेच्या अंगावर तब्बल 15 वार आहेत, तर एक वार 2.25 फुटाचा आहे. यामध्ये सुमारे 280 टाके घालावे लागले आहेत. तर टाके घालण्यासाठी तब्बल 22,000चा दोरा वापरावा लागला आहे. त्यामुळे या वेदना आणि या प्रकरणातील गंभीरता खूप वेदनादायी आहे. या घटनेची गंभीरता लक्षात घेत चिकलठाणा पोलिसांनी नराधमाचा शोध घेत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. कायदे किती कडक बनवता यापेक्षाही कायद्याचे चालक चांगले बनवण्याची गरज आता महाराष्ट्राला आहे हे नक्की.